काय शेतकरी बांधवांनो, मी वैभव शिकारे, रॉयल शेतकरी एम एच पंचाळीस या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहोत. तर आज पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता आपण बाजारात सांगोलचे भेट द्यायला आहेत. तर जाणून घेऊया गुरांच्या आजच्या गायींची किंमत किती आहे. चला तर व्हिडिओ न वेळ लावता आपण व्हिडिओ लगेच चालू करूया. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक जर जर त्या वेळेपेक्षा आजचा बाजार प्रत्येक भरपूर शेतकरी आले आहेत गाई खरेदी विक्री करण्याचे. बघू शकता मोठ्या प्रमाणात तिथे शेतकरी आले आहेत, गायींची खरेदी विक्री चालू आहे. जाणून घेऊया आपण गायींची किंमत शेतकऱ्यांकडून.
सरडे बारामती.
हा बारामती. मग किती वेळ आहे गाय?
दुसऱ्या दुसऱ्या
हा दुसऱ्या वेळात आहे काय? बर, दाताला कसे?
त्याला साधात.
साधा आहे काय? बर, आता टायमिंग किती आहे गायला या?
अजून पंधरा दिवस आहे, पंधरा दिवस आहे.
हा अजून पंधरा दिवस. शेतकरी माध्यम बघू शकता, अजून गायला टायमिंग पंधरा दिवस राहिले आहे. गायची कास वगैरे तुम्ही बघू शकता, एक नंबर गाय आहे शेतकरी मित्रांनो. गायींची खरेदी विक्री म्हणजे सांगोलचा बाजार म्हणजे एक नंबर. दादा तुझं खूप खूप धन्यवाद. अतिशय मोठ्या प्रमाणात सांगोलचा बाजार इथे भरलेला आहे. बांधवांनो तुम्ही बघू शकता आज खूप गर्दी आहे सांगोलच्या बाजारामध्ये. या ठिकाणी भरपूर अशा प्रमाणात शेतकरी आले आहेत, गायींची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात चालू आहे. गायी नवीन खरेदी केल्या केल्यानंतर आपल्याला गायीला बांधण्यासाठी दावे, दोरखंडे, बोरकडे सगळे तुम्हाला इथं बाजारात अवेलेबल होऊन जातील. अशी सरळ माहिती घेऊ यांच्याशी आपण. दादा नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
हा नमस्कार.
कोणतं गाव तुमचं दादा?
बावडा बावडा.
इंदापूर वाडा.
हा इंदापूर बावडा.
आज कोणते गाय घेऊन आले तुम्ही दादा?
आज सहा गाय यांच्याकडे.
सहा गाय आणले त्या, दोन दिले.
हा दोन दिले महाग. हा दोन अडीच लाखाला तेव्हा तिथं बांधले.
किती बोलते दोन? ती बायला दिली होय.
हा
बरं, आता गायींची आमच्या शेतकरी बांधवांना सांगा किंमत. ह्या ह्या गाईची किती किंमत आहे?
हा बोला. त्या सांगायला एक पस्तीस आहे ती, बावीस लिटर दूध आहे गायला.
एक पस्तीस.
हा बावीस लिटर.
किती करताय दादा?
दुसऱ्यात आहे ते.
दुसऱ्या तरी आहे.
हा हा
आणि आता दुधाला कसे?
दुधाला बावीस लिटर आहे पिळलेली.
एका टायमिंगला दोन टायमाला?
एका टा- नाही दोन टायमाला.
हे कास दाखवायचं जरा.
बघा की.
जाऊ मग.
शेतकरी बांधवांनो बघू शकता, कास बीस एक नंबर आहे आणि सांगितलेलं अकरा दोन्ही बावीस म्हणजे एका टायमाला अकरा लिटर दूध पिते. दादा, किंमत किती घ्यायची?
सांगायला एक पस्तीस आहे दादा.
एक पस्तीस.
एक पाचला मागणी चालू आहे.
एक पाचला मागणी आहे. दाताला कसे?
दाताला सहा दात आहे.
साधा ते काय? बघा, आता दुसरा दुसऱ्या गायची किंमत सांगा दादा.
हा, ही आहे काय?
ही काय किती वेळा आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे.
हा, पहिल्यावर आहे.
वेळ तिथं पहिला रोड.
हा,
हिच्या किती पण द्यायचे?
ही सांगायला पंच्याण्णव हजार आहे.
पंच्याण्णव हजार. शेतकरी बांधवांनो बघ बघा, तुमची काय अपेक्षा किती पर्यंत यायला?
ऐंशी हजाराला मागते त्याला. पंच्याऐंशी हजाराला सर.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार यावं शेतकऱ्यांची अपेक्षा आहे बघा. तुम्ही गाई बघून घेऊ शकताय. पहिल्यावर कालवाडा एक नंबर गाय आहे शेतकरी बांधवांना. कास सर कास बीस वगैरे चांगली. त्या सड कसे चार दिवस सड समान आहे ना?
हा, साम सामान
अरे ही ही तुमचीच गाय ना?
हा, आपलीच आहे.
सांगा किंमत सांगा ही.
तिथं सांगायला एक पस्तीस आहे त्याला.
एक पस्तीस. दुधाला
दुधाला पंचवीस लिटर पिळलेले.
पंचवीस.
हा, बावीस बा- बावीस तेवीस बावीस तेवीस एका टायमाला.
दाताला कसे आहे?
कडदात करते, कडदात करते.
हा, कडदात.
हा
सड समान आहे सगळे ना?
हा, सामान बघा की, दावा की.
सड बेड बघून घेऊ शकता का, चारी सड समान आहेत.
ताकद बिकट काय की बघा.
शिवा माहिती सांगा.
हा, ही येईल बघा काल.
येईल काय?
हा, येलेला आहे काल.
काय झालंय? कालोडा कोण आहे?
कालवड आहे.
कालोडा आहे.
हा,
बर, किती वेळ त्याचं?
हे तर पहिलं आहे.
पहिलं रोज आहे.
हा, पहिल्यावर आहे.
दुधाला कसं चालेल काय?
दुधाला सात सात भरते बघा.
सात तास चालेल का?
हा, किंमत सांगाल त्याचं एक पस्तीस आहे.
किंमत? हा,
एक प- एक एक पस्तीस आहे सांगाल.
एक पस्तीस.
हा
शेतकरी बांधवांनो बघू शकता, एक पस्तीस किंमत सांगितली आहे गायची. ज्यांना कोणाला सांगोल खरेदी करायचं गाय त्यांनी सांगोलच्या बाजारात तुम्ही शंभर टक्के गाय. दादा, तुमचं एकदा नाव आणि नंबर सांगा आमच्या शेतकऱ्यासनी.
हा, ज्योतिराम बाळू शिंदे.
तुमचं नाव आणि नंबर सांगा. विक्रम बाबा शिंदे.
ज्योतिराम.
हा, तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा.
ओके दादा, धन्यवाद.
ए ना नो.
ज्यांना कोणाला इथं गाई खरेदी करण्यासाठी यायचे आहे ते यांनी शेतकऱ्यांनी शंभर टक्के भेटून जावा. अतिशय योग्य दर तुम्हाला इथं गाई सांगोलच्या बाजारात भेटून जाईल. एक नंबर सगळ्या गाय आहेत. दादा, किती सांगितली किंमत? हा, दोन्ही जोड
तीन लाख ऐंशी.
तीन लाख ऐंशी. किती वेळात आहे त्या?
येत आहे.
दो दोघांचे बे दाताला
सात आठ आहे, चौ दुसरा आहे.
असं आहे काय? शेतकरी बांधव बघू शकता, गाई एक नंबर आहेत. गायींची वगैरे बघू शकता, कास बीस बघू शकता, एकदम चांगल्या अशा प्रकारचं कास बीस आहे गायींची.
उत्तम अशा प्रकारच्या गायी सांगोलच्या बाजारात भेटून जातील तुम्हाला. पहिल्या वेताच्या, दुसऱ्या वेताच्या गायी सांगोलच्या बाजारात. चला तर शेतकरी बांधवांना भेटत राहा असंच. दोन हजार तेवीस मधला हा डिसेंबर एंडिंग शेवटचा बाजार आहे. नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि आपण नवीन वर्ष आपल्या शेतकरी फॅमिली यूट्यूब फॅमिलीसाठी आपण प्रत्येक आठवड्याला काय तर आपण नवीन घेऊन येत असतो. तर जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल आपला सबस्क्राईब करा. असेच आपण नवनवीन व्हिडिओ टाकत जाऊ आणि तुमच्यासाठी आपण माहिती नवीन पोचत जाऊ. तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.